श्री गुरु पादुका दर्शन सोहळ्यासाठी आता विविध मान्यवर यायला सुरुवात झालेली आहे आणि आत्ता माझ्यासोबत आहेत अभिनेते Sandip Pathak, ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, आज तुम्ही या सोहळ्याला आलेले आहात, दर्शन घेतलेलं आहे, कसं वाटतंय?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय, कारण सगळं वातावरण जे आहे ते भक्तिमय झालेलं आहे. आणि सकाळ समूहाचे मनापासून आभार मानतो की तुम्ही दरवर्षी नित्यनेमाने भक्ती शक्ती व्यासपीठ या ठिकाणी तयार करता आणि सर्व संतांच्या पादुका या ठिकाणी येतात, मूळ पादुका. आणि इथले जे मुंबईकर आहेत, जे आजूबाजूला राहतात, डोंबिवली, विरार, ठाणे, कल्याण या ठिकाणाहून सुद्धा लोक येत आहेत, भाविक भक्त, आणि दर्शन घेत आहेत. मला असं वाटतं की एका छताखाली इतक्या पादुकांचं दर्शन मिळणं हे आपण स्वतःला भाग्यवान आणि नशीबवान समजायला पाहिजे. आणि भक्ती शक्तीची सकाळ या ठिकाणी झालेली आहे, या निमित्तानं मला खूप आनंद होतो.
Maharashtra ला एक थोर संतांची परंपरा लाभलेली आहे आणि संतांकडून आपण कायम ऊर्जा घेत असतो. तुम्ही कशा पद्धतीने संतांकडून ऊर्जा घेता?
मी दरवर्षी वारीमध्ये जातो. मी सलग आता माझं हे सहावं वर्ष आहे, पाच वाऱ्या झाल्यात माझ्या, म्हणजे मी देहू आळंदी ते पंढरपूर असा मी वारकऱ्यांसोबत असतो, वारकऱ्यांसोबत गप्पा मारतो, त्यांचं शूटिंग करतो आणि भजन असेल, कीर्तन असेल, भारूड, गवळण, विठ्ठलाची गाणी, हे सगळं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पालख्या असतील, दिंडी असतील, तर त्या निमित्तानं मला असं वाटतं की मी पुन्हा एकदा एक जगण्याला नवी उमेद निर्माण होते आणि आपला आपल्या जगण्याकडेच बघण्याचा दृष्टिकोन हा चांगला होतो आणि आपण स्वतः माणूस म्हणून सुद्धा समृद्ध होतो.
हम्म.
कारण आपण, तुम्ही जसं म्हणालात की संतांची परंपरा आहे, मी ज्या गावातून आहे, मराठवाड्यातून, माजलगाववरून, तर तिथे सुद्धा म्हणजे गंगाखेडला संत जनाबाई, संत एकनाथ महाराज पैठणचे, संत नामदेव महाराज, आजूबाजूला सगळं सगळी संतांची भूमी आमच्या अवतीभोवती असल्यामुळे, आजी आजोबासुद्धा वारीला जात असल्यामुळे मी त्या वातावरणामध्ये घडलेलो आहे. त्यामुळे त्या वातावरणाची जी नाळ आहे ती माझी अजूनही कायम आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. तर हे होते अभिनेते Sandip Pathak, ज्यांनी सांगितलं की इथे आल्यानंतर एक ऊर्जादायी वातावरण आहे आणि सगळ्यांनी या वातावरणाचा लाभ घ्यावा.